वीर बाल दिवस म्हणजे भारतीयत्वाच्या रक्षणासाठी कोणतीही तमा न बाळगता धाडस करण्याच्या संकल्पाचं प्रतीक आहे आणि लहान वय शौर्याच्या पराकाष्ठेच्या आड येत नाही याची आठवण करून देणारा दिवस आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. गुरु गोविंद सिंग यांचे पुत्र साहिबजादा बाबा जोरावर सिंगजी आणि बाबा फतेहसिंगजी यांच्या हौतात्म्याचं स्मरण करण्यासाठी नवी दिल्लीत आयोजित केलेल्या वीर बालक दिवस कार्यक्रमात पंतप्रधान बोलत होते. या साहिबजाद्यांचं बलिदान हा आजच्या भारतासाठी राष्ट्रीय प्रेरणेचा विषय आहे, असं ते म्हणाले. या निमित्तानं एका नव्या अध्यायाची सुरुवात झाली आहे, असं पंतप्रधान म्हणाले. आपल्या देशात वारशांचा सन्मान केला जाऊ लागल्यामुळे जगाच्या दृष्टिकोनातही बदल झाला आहे, असं त्यांनी सांगितलं.
आज के भारत के लिए साहिबजादों का बलिदान राष्ट्रीय प्रेरणा का विषय है. आज के भारत में भगवान बिरसा मुंडा का बलिदान, गोविंद गुरु का बलिदान पूरे राष्ट्र को प्रेरणा देता है. और जब कोई देश अपनी विरासत पर ऐसे गर्व करते हुए आगे बढ़ता है तो दुनिया भी उसे सम्मान से देखती है, सम्मान देती है.
देशाला स्वातंत्र्य देण्यामध्ये युवा वर्गानं मोठं योगदान दिलं होतं आणि भारताच्या वीर बालकांकडे मोठ्या प्रमाणात सामर्थ्य असल्यानं आपण भारताच्या उज्ज्वल भवितव्याबाबत निश्चिंत आहोत, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आज भारताला आपल्या लोकांवर, आपल्या सामर्थ्यावर, आपल्या प्रेरणांवर विश्वास आहे. आज संपूर्ण जग भारताला अनेक संधींची भूमी मानत आहे. जागतिक आव्हानांवर तोडगे शोधण्यात भारत मोठी भूमिका बजावत आहे, असं पंतप्रधान म्हणाले. आपल्याला या मातीचा मान, सन्मान आणि अभिमान कायम राखण्यासाठी जगायचं आहे. एका महान देशाची संतती म्हणून देशाला विकसित करण्यासाठी जगायचं आहे, असं ते म्हणाले. भारताच्या युवा वर्गाची अनेक स्वप्न आहेत आणि ती साकार करण्यासाठी सरकारकडे स्पष्ट आराखडा आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर, धर्मेंद्र प्रधान, स्मृती इराणी यांच्यासह शालेय विद्यार्थी आणि युवा वर्गाचे प्रतिनिधी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विद्यार्थी वर्गानं शबद कीर्तन सादर केलं. त्यानंतर साहसी खेळांची प्रात्यक्षिकं देखील सादर करण्यात आली. त्यानंतर पंतप्रधानांनी विद्यार्थ्यांच्या संचलनाला हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं. या दिनाचं औचित्य साधून माय भारत आणि माय GOV पोर्टलच्या माध्यमातून संवादात्मक स्वरूपातल्या ऑनलाईन प्रश्नमंजुषांसारख्या स्पर्धांचंही आयोजन केलं जाणार आहे.